घरात आहे का कोणी कोण हाय हाय की मी <laughs> किराणा आणलाय वणी तुमचा एवढं मोठं घर सगळं मोकळं मोकळ जो वाटत घर तुकडे हाय की आतमध्ये आत्ताच आले ना शाळेत ना अजून हे बी काय कामावर परत आले नाही दे करता बघा तुम्ही आमच्यासाठी किराणा माल आणून देता दुकान बी जवळच आहे ती <laughs> आता मी काय लांबचा आहे का तवा तरी पण चा ए चहा पाण्याचं था। बघ जा त्यांच्यासाठी दे सर दुकानावर काय म्हणते शाळा चांगली चालली काय नाही बारावी पास झाली की लगीन लावून द्यायचं आता तिचं झालीस का आता तू सुरू आता आता काय चुकीचं बोलते तू आहे पुरीच्या लय दिस थांबायचं नसते तुम्ही बी का आता तुम्हीच बघा भाऊजी एखादा चांगला मुलगा तिच्यासाठी एवढं चांगलं पुरेपूर लग्न करायचं <laughs> लाईन लागेल की सगळी पण मला नाही करायचं लग्न असंच म्हणतात सगळ्या भाऊजी तुम्हीच बघा एखादा चांगला मुलगा नाही तू तुमच्याच संघ लावून देते लगीन तिचं मला काय मी करेन करा की मग खरंच करेल मी एक तर बायको मिली माझी आणि पाया तयार होईल मी ऋतू इतरा गप्पा की हे बसकरी केली मी भाऊजी बेसनपीठ कुठे दिस नागाय सांचाल भाजी करायचं ना <laughs> म्हणून म्हणलं आता ऐका गावलं ना गावलं गावल मी आणलंय तर सांचाल या भाजी खायला तुम्ही बोला नसत तरी मी आलोच असत ना या या जाऊ काय तू अगं अगं जरा गाल तर होऊ दे आत्ता ते लग्न काढले ना डब्यात कशा पायी भरायला लागली अग मम्मी जय श्रीरान होऊन द्यायच्यात अगं तिचं तर हाटेल आहे ना तिच्या हाटेलच नाही भजी तिला तुझ्या आजच्या भजा लय आवडतात अगं पण ह्या टायमाला तिला जो कळालं ना की घरी भजी बनवलीत आणि तिला आणून दिली नाही जीव गेल माझा मी आले पडदेशी अगं अगं आलेच अगं अगं थांब थांब छान काय गडबड करती पोरगी <tip> इकडे कशी काय तुमच्याकडे चालते माझ्याकडे म्हणजे ही भजी खावा आम्ही कोणाचे ना उपकार नाही ठेवत उपकार म्हणजे तुम्ही मला सायकलीवर न सोडलं आणि मी तुम्हाला भजी दिली फिट्टमफाट झाली आता राहिले ते शंभर रुपये त्याचा हिशोब बी होईल लवकरच बर येते मी बदल वारे झालं गा ले बार बार बार। <laughs> हो सांग ना मग थोडे नको ना दोन दाल मी गरम आहेत घ्या की जास्त खाताय माणूस घ्या माणसा काय पोटा जास्त खायचं काय मग सांगा तुम्ही मी काय सांगणार तुम्हाला तुझी वहिनी बघून घे वहिनी एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं आता तुम्हे भी लागले का वहीने सारख बोलाय काय करत एवढा वेळ लागला <laughs> जयश्रीकडे भाजी द्यायला आणि काय गं डबाबी विसरून आली की काय अगं मम्मी जयश्रीकडे गेली ती भाजी द्यायला मी आतान बघितलं ते वसन ते पण भाजीच खात होता भाजीचे पार्टी काय सगळ्या गाव होता चला मी आज जाते काम राहिलेत माझी हम्म नको मला नको रमन एवढ्या रातच्याला जे श्रीक गेली ती बजे द्यायला जवळची मैत्रीण म्हणायचं क्या मग आहेच ते जवळची तेव्हा समजा बघितला मी कुठले तरी पोरगी होते त्यावर पोरगी माहित नाही कोण होती पण ओळखीची वाटली जरा काय वसंत म्हणजे त्या वजनाचा पोरग वय हम्म त्याच्या आई वडील पुरात वाहून गेले होते फिरते इकडे तिकडे आता एकटस काद्यावरती काहीतरी खरडत सारखं बिचार पोरग बिना आईबाबाचा पोरग ते मी येते काय खेळ खेळा त्याचा थोड्या आलो मी महत्वाचं बोलायचं मी नाही येणार Bawa takaran segini ke? Aku nak kerja. Baja, baja, ratko aja. <laughs> bola ke? Kayak boleh itu तुझा घरी काढ का माहिती ना तुला तुम्ही विचार करताय तस काय बी नाही आमच्यात काय माहिती मला सगळं माझ्या डोक्यात तर असलं काय बी नाही मी काय म्हणते तुम्ही बी डोक्यात ना काढून टाकायचं डोळ्याने बघितलं डोक्यातून कस काढायचं मी काय म्हणते तुम्ही सोडून द्या सगळा विषय मी आम्ही सोडून देते फार घरी सांगत असतो <laughs> तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का आमच्यात असं काही बी नाही घरी सांगितलं तर मम्मी माझा बर नाही सांगत पण माझं ऐकावं लागेल <laughs> काय चल मी नाही येड्या तुला डायरेक्ट बोलतो झोपावं पावं लागेल माझ्यावर दुसरं काही ऑप्शन नाही Hmm? वाट घरी hmm? <laughs> <laughs> चला रात्री <रच्ची> तयारी करा <laughs> <laughs> <चलागे। laughs> <laughs> <laughs> नको ना म्हणते तर नको नको ना तो दरवाजे का काय नको ना म्हणजे नको तुमचं काय असतं दररोजच मी नाही म्हणले ना काय घरी जायचं आमचे हे येणार काय काय होत नाही काही तरी बघा ना रे आवाज आला हाय का झाला का घोटाळा हे काय रे बाहेर ये तुझ्याशी बोलायचंय सकाळी जा पण पाच मिनिटं ये बाहेर मी चालल काय ग बस काय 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 बोलतो मी काय बोलतो काय काय माझा काही संबंध नाही लय चांगली फोरके तिच्या आसपास जीव मारून टाकेल कळलं का शांत आहे तो शांत आहे कळलं तिच्या आसपास तरी भेटत ना तर गावात बोपाटा करील नाही हो नाही कुणाला नका सांगू तुमच्या पाया पडते तुमच्या पुढे पदर पसरते पण कुणाला सांगू नका निघायचं Tá? não estou timing aí. मग वसंत कस काय आला काही गोष्टी राहिल्या होत्या त्याच घ्यायला आल काही गोष्टी मला नाही कळलं <laughs> बऱ्याच गोष्टी या पावसाळ्यात जास्त आवडत बर ते जाऊ हो दे तू लग्न केलं का नाही नको बाबा कशाला या बांधणात अडकावतो माझा मी एकटाच बरा आहे बरे तुम्ही बरी